ऐतिहासिक न्यूजमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. मी आपल्यासमोर ऋतुजा फटाकडे. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा स्पर्धेत वरवंडी तांडा नंबर 2 जिल्ह्यातून प्रथम क्रमांक, 11 लाखांचे पारितोषिक. दिनांक 12 मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या स्पर्धेत पैठण तालुक्यातील वरवंडी तांडा नंबर 2 शाळेचा छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातून प्रथम क्रमांक आला आहे. शाळेला 11 लाखाचे पारितोषिक देखील मिळाले आहे. शाळेचे मुख्याध्यापक सुभाष भानुसे, शिक्षक आसराजी सोनगे, भाऊसाहेब कोथिंबिरे, मनीषा पेठे, उज्ज्वला क्षीरसागर, सुभाष मानके, गजेंद्र बारी, भरत काळे आणि सर्व ग्रामस्थ, सर्व विद्यार्थी, सर्व पालक या सर्वांच्या योगदानामुळे हे शक्य झालं. या यशाबद्दल शिक्षण अधिकारी जयश्री चव्हाण, उपशिक्षण अधिकारी नीता श्रीमाळ, गीता तांदळे, गट शिक्षण अधिकारी श्रीराम केदार, शिक्षण विस्तार अधिकारी मुश्ताक शेख, केंद्रप्रमुख सुदाम चंद्रटिके, संजीव बोसरे यांनी विशेष अभिनंदन केले.
माणसाशी माणसा सम वागणे, हीच आमुची प्रार्थना, हीच आमुचे मागणे, हीच आमुची प्रार्थना, हीच आमुचे मागणे. माणसाने माणसाशी माणसा सम वागणे, हीच आमुची प्रार्थना, हीच आमुचे मागणे. धर्म जाती प्रांत भाषा द्वेष सारे संपू दे. धर्म जाती प्रांत भाषा द्वेष सारे संपू दे. एक निष्ठा एक आशा एक रंगी रंगू दे. अन पुन्हा पसरो मनावर शुद्धतेचे चांदणे. अन पुन्हा पसरो मनावर शुद्धतेचे चांदणे. माणसाने माणसाशी माणसा सम वागणे, हीच आमुची प्रार्थना. भोवताली दाटला अंधार दुःखाचा जरी, भोवताली दाटला अंधार दुःखाचा जरी, सूर्य सत्य.
उद्या उगवेल आहे खातरी, तोवरी देई आम्हाला काजव्यांचे जागणे, तोवरी देई आम्हाला काजव्यांचे जागणे. माणसाने माणसाशी माणसा समवागणे, हीच आमुची प्रार्थना. लाभले आयुष्य जितके ते जगा.